कुळीची कुळदेवी केली ठाई, संतानी बरवे झाले, शरण गेलो उडविलो संकट.
ए ज्ञानू इकडे.
नऊ घटाची नवरात्री स्थापना का करतात?
हवे घे.
माऊली महाराज, ह्याच्यासाठी मी मागे घेतलो, कारण का आपल्याला तिने 8 वाजता संपायचं म्हणलं, त्यासाठी म्हटलं ह्याला थांबवा, आता पुढे सुरू करा. नवरात्र 9 दिवसाचं 9 उत्सव घट का बसवतात? घटाचं एक सांगायचं आपल्याला. 9 दिवसाचे 9 प्रकारचे देवी राहतात, ते कोणत्या देवी, त्या देवीचं वस्त्र कोणतं आणि त्या देवीचं खाद्य कोणतं, त्या देवीचं वाहन कोणतं, त्याचं आपल्याला थोडस हे सांगत असताना देवी हे आतापासून आहे का पहिलेपासून, कधीपासून आहे?
अनादि निर्गुण
.
कधीपासून आहे? अनादि प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दना लागोनी, विविध तापाची करागारी झाडोनी. आणि काय काय? ऐचा जोगवा जोगवा मागेना, दैत सारोनी माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन. कवापासून आहे? अनादि कालापासून. माहिती नाही. देवी हा एवढं, पण पहिलं काय होतं देवीच्या पहिलं? इथं सगळे काही लोक आमचे आहेत, मंडळी, महिला मंडळ, कथा झाली होती, सगळ्यांना नाम काय? पहिलं काय? ब्रह्म आहे. ब्रह्म तयार झाला, त्याच्यात माया उपजली. पहिलं काय होतं? ब्रह्म. आणि एक माया आहे. माया तयार केल्यानंतर मायेपासून जे निर्माण झालं, सगळं सृष्टी निर्माण झाली. आणि इथं काय, हे नाथ महाराज आहे. नाथ महाराज काय म्हणतात? अनादि भवानी अंबिका, अनादि भवानी प्रगटली भवानी, मोह महिषासूर. कधीपासून आहे? मोह म्हणजे काय? माया. महिषासूर आहे. महिषासूर म्हणजे ना आपल्याला थोडं थोडं चिंतन करू आपण त्याचं. महिषासूर एक नावाचा दैत्य होता, सगळ्या ज्ञानच आहे, त्याचं चिंतन नंतर करू, पण इथं अगोदर घेऊ. मला सांगा महिला मंडळ, आज कितवा दिवस आहे देवीचा?
नववा.
बोलत चला, मला एक घंटा सगळं 8ला आरती करायचं आहे. परत आज अष्टमी आहे, नवदुर्गाला आज भोजन घालायचं आहे, अष्टपूजा आहे आज नवदुर्गाची. सकाळी करणार होती, महाराज म्हणले, पांडू महाराज, महाराज तुम्ही आल्यावर करू, आम्हाला माहिती नाही कसं करायचं. मी म्हटलं विसर. आज कितवा दिवस आहे? बोलत चला की. मी नवीन आहो का तुमचं? सगळ्याला माहिती आहे. आठवा दिवस. आठवा दिवस म्हणजे काय? किती का म्हणता आज काय करावं लागेल आपल्याला? पण देवीचं नाव काय आजच्या? कालच्या देवीचं सांगा, जाऊ द्या आजच्या. जाऊ पहिल्या देवीचं सांगा. तर आठ प्रकारच्या देवी आज आहे. आजच्या देवीचं नाव काय आहे माहितीये का तुम्हाला? तर माहित राहायला पाहिजे, महागौरी माता. नऊ प्रकारचे नऊ देवी आहेत. मला कीर्तन येणार बरं काय? हा, आता सांगला तुम्ही म्हणताल कीर्तन येते का? उगा वारकरी ते पांडू महाराजचे तेव्हा हे रामदास महाराज, व्यंकट पाटील हरडाले, हे सगळे लोक उभं घेऊन असलेत. मला वाटतं तर माझ्याकडे काहीच नाही. तुम्हाला सांगतो, 8 दिवसाच्या पहिल्या दिवसाचं बघा तुम्ही, पहिल्या दिवसाला जे प्राप्त होणारे तिचं नाव शैलपुत्री.
दुसऱ्या दिवसाची आहे ब्रह्मचारिणी, तिसऱ्या दिवशीची आहे चंद्रघंटा, चौथा मोजत त्याला मी मोजू का? थोडं मला तुम्ही जर मोजा म्हणजे मला पुढं बोलताय. चौथा दिवस आहे कुष्मांडा, पाचवा दिवस आहे स्कंदमाता, सहावा दिवस आहे कांतायानी, सातवा दिवस आहे कालयात्री आणि आठवा दिवस, आठवा दिवस नाही गेलं इथून 2च मिनिटं झालं सांगून, महागौरी. बरं, आता उद्या, उद्या देवीचं नाव काय? उद्याच्या सिद्धिरात्री. सिद्धिरात्री म्हणजे उद्या देवीचा उपवास आहे. ज्यांनी 9 दिवस उपवास केला नाही त्यांना उद्या केलं तरी चालतंय. जसं तुम्हाला सांगू का, इकडून बोलतो तुम्हाला, तुम्ही पगारी दिवस ह्याच्या पुढे महिनाभर किती बी 15 दिवस अबसेंट राहा, पण पगारीला माणूस हजर राहावा. जर सप्त्यामध्ये 6 दिवस येऊन आला तरी चालते. पहिले विचारतात गाथा पूजा कधी आहे, काला कधी आहे, काल्याला गेलं म्हणजे सगळं सार आलं. मग कसं होय, तुम्ही हे 8 दिवस नाही केलं तरी चालतंय. उद्याचा तुम्ही उपवास केला म्हणजे तुम्ही ते 8 दिवस केले त्यांची बरोबरी केला. आम्ही मग केलं नाही का एक दिवसामध्ये 7 दिवसाचा. हे उद्याची सिद्धरात्री आहे, उद्याचा उपवास आवर्जून तर ते सांगायची गरज नाही. तुम्ही म्हणता तुम्ही आज सांगायला आम्ही 9 दिवस झाला उपवास करायला, काय खाऊन केळी हा शाबुदाणा हा, हे हा, ते हा, सगळं खाऊन काय नाही. तसं उपवास तसं नाही. काय काय उपवास आता आमचं काय आमची शक्ती होते सांगायला म्हणून सांगत नाही. काय काय रोज काही रोज जर न रोज आपले शब्द जातील. आणि महाराज तर म्हणले, महाराज तुम्ही करलाले मी रेकॉर्डिंग पुन्हा युट्यूबला टाकणार, मला भीती वाटला एखादी शब्द गेला तर उगाच प्रसार होऊन जाईल, खरं ना? मग येतील फोन मग सारखं काय बोलले तुम्ही. माणूस बोलत असताना थोडस ते करून बोलावं. सिद्धरात्री आहे उद्याची असल्यामुळं ते नवरात्राचा उपवास करा. बघा, बोला दुर्गा माता की. आणि आजचा जे महागौरीचं वस्त्र कोणतं आहे सांगा बघा. माहिती आहे, आता कोणी वस्त्र चढविलं? मोरपंखी. कोण म्हणले? घरी म्हणलेलं आहे तू? हा, आज मोरपंखी आहे. आणि आजचं हे तरी काय नैवेद्य वगैरे. आणि कशावर बसली आज? आता इथे सिंहावर बसले. सिंह का वाघ आहे महाराज? वाघ वाघ आहे. वाघ आम्ही तिसऱ्या दिवसाची आहे, तिसऱ्या चंद्रघंटा पहिल्या दिवशी बसले. आजचा ज्या बसलेल्या आजच्या सफेद बैलावर आहे, वृषभ. आज बैलावर बसून आहे देवी, महागौरी आहे तिचं नाव. 4 हात आहे, त्रिशूळ आहे, सगळं काही ते आयुध तिच्या हातात आहे. हातात काय घेतलेलं आहे तिने? आजच्या दिवशी महागौरीचा आज आहे. म्हणून आता 8 दिवसाच्या 8 दिवस सांगत बसलो आपण, आपल्याला ते टाइम पुरायचं बी नाही. फक्त आजचं सांगत महागौरी म्हणता महागौरी. बरं, थोडं इकडे बाजूला जाऊन सांगतो. हे नवरात्र 9 दिवस म्हणजे 9 महिन्याचे मातेचे संकेत आहे.
जे पोटीशी म्हणतात आपल्या भाषेमध्ये, मराठी भाषेत, त्या 9 महिन्याचे हे एक एक दिवसाचं एक एक महिना, एक एक दिवसाचा. पहिल्या दिवशी आपली शैलपुत्री आहे, त्या पहिल्या दिवसामध्ये ते अंश तयार होत. नंतर ब्रह्मचारी दुसऱ्या दिवस, दुसऱ्या महिन्यामध्ये थोडस कळायला लागतं. तिसऱ्या महिन्यामध्ये तर गर्भ राहिला हा कळतं. चौथ्या महिन्यामध्ये त्याला अवयव येतात. तिचं नाव चौथ्या दिवशी काय? कुष्मांडा ती आहे. आणि ह्या 9 महिन्याच्या 9 दिवसामध्ये, 9 दिवस 9 रात्र म्हणतो की नाही आपण, 9 रात्र 9 दिवस नाही, हे 9 महिन्यासाठी जे असतात महिला त्याच्यासाठी 9 दिवस आहेत. आणि प्रत्येक दिवशीचा जर करायचं असलं तर तुम्ही देवी भागवत मध्ये जवळपास, महाराज मला विचारले, महाराज अध्याय किती असतात? मी लगेच त्यांना गाडीवर होतो, मी चालवतो, त्यांना म्हणतो सगळे सांगतो, पहिल्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 3, चौथ्या का पाचव्या दिवशी 4 अध्याय, एकूण 40 का 43 अध्याय वेगवेगळे गीता आहे. तुम्हाला कोणती घेता येईल त्या देवी भागवत घ्या, त्याचं पारायण करतात. ते म्हणलं करायचं आहे, मी म्हणलं वेळ गेली आता न सुरुवातीपासून लागला असता देवी भागवत झाला असता. तर ह्या 9 प्रकारच्या 9 देव्या आहेत, 9 प्रकारचे म्हणजे 9 हे शास्त्र पण सांगतं आणि शास्त्राचं.